parbhani येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या भारतरत्न Dr.Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची एका समाजकंटकाने 10 डिसेंबर रोजी दुपारी 5:30 वाजेदरम्यान विटंबना केली होती. नंतर पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाल्यामुळे या घटनेच्या निषेधार्थ Jalgaon जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंबेडकर प्रेमी जनतेने आज दिनांक 17 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता धरणे आंदोलन केले. यावेळी कोठडीत मृत्यू झालेल्या तरुणाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी, संबंधित पोलीस यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, parbhani बंदच्या काळात ज्या निरापराध लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावे, यासह विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आले. यावेळी आंदोलनकर्ते सतीश गायकवाड, अजय गरुड, विजय सुरवाडे, मुकुंद सपकाळे, मिलिंद गायकवाड, आशिष सपकाळे, गणेश पगारे, समाधान सोनवणे, भारत सोनवणे, अभिजित रंधे, देवानंद निकम, दिलीप आहिरे, विनोद रंधे, चेतन नन्नवरे, दिगंबर सोनवणे, अनिल अडकमोल, मिलिंद सोनवणे आदी पदाधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
सर्वप्रथम आम्ही parbhani घटनेचा निषेध करतो आणि आमचा बंधू भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे पोलीस कस्टडीत बेदम मारहाण करून मृत्यू घेतला, अशा पोलीस प्रशासनाचा, तिथल्या PI आणि PSIचा मी जाहीर निषेध करतो व त्यांना तात्काळ बडतर्फे करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्यांना आर्थिक मदत मिळावी, त्यात त्यांच्या घरातील एक व्यक्तीला शासकीय नोकरीत समावेश करावा आणि तेथील परभणीतील महिलांवर आणि शिक्षित मुलांवर जे गुन्हे दाखल झाले ते त्वरित मागे घ्यावे किंवा रद्द करावे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहे.
आज काय आंदोलन केलं होतं नेमकं?
आमचे आज एक दिवसीय धरणे आंदोलन होते, याच आमच्या मागण्या होत्या. जर आमच्या या मागण्या मान्य नाही झाले तर आम्ही रोडावर उतरू.
नाव सांगा.
सतीश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता.
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. parbhani येथे झालेल्या अमानुषपणे आमचे बंधू यांची हत्या पोलीस प्रशासनाच्या कोठडीत केली आहे. पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध व्यक्त करतो. भारतीय संविधानाची ज्यांनी विटंबना केली त्याचाही निषेध व्यक्त करतो. भारतीय संविधानाअंतर्गत आपला भारतामध्ये सर्वांना आपल्या प्रकारे जगण्याची मुभा आहे, पण भारतामध्ये दिवसांदिवसा भारतीय संविधानाची हत्या होतच आहे. तर ज्या ज्या वेळेस भारतीय संविधानाची हत्या होईल त्या त्यावेळेस हा आंबेडकरी तरुण, आंबेडकरी समाज, आंबेडकरी युवा वर्ग रस्त्यावरती उतरेल. आमची मागणी आहे, आमचा जो तरुण त्या घटनेमध्ये वारला आहे त्या तरुणाच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी मिळायला पाहिजे. त्याच्या कुटुंबियांना आर्थिक परिस्थिती त्यांची चांगली हो, त्यासाठी त्यांना आर्थिक मदत झाली पाहिजे, इतकी आमच्या मागण्या आहे. जय भीम. यातील जे काही दोष आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांचा नार्कोटिक्स तपासणी झाले पाहिजे. या संदर्भात जे काही त्यांचे षडयंत्र असेल, छोट्यातून छोटा मोठ्यातून मोठा त्यांचा व्यक्ती समोर आला पाहिजे आणि त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे.